Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच Sangli मधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
आपल्या Khanapur आटपाडी विधानसभा मतदारसंघातील आजच्या या भाळवणी येथील प्रचार सभेसाठी उपस्थित असणारे या मतदारसंघाचे माजी आमदार, ज्येष्ठ नेते, तुमच्या आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय सदाशिवभाऊ पाटील, या ठिकाणी उपस्थित असणारे जिल्हा शिवसेनेचे प्रमुख सन्मान्य संजय बापू विभुते, Khanapur तालुक्याचे सुपुत्र आणि महाराष्ट्र केसरी, डबल महाराष्ट्र केसरी आमचे मित्र चंद्राजी पाटील, वजन कमी झाले. नाही नाही, शारीरिक वजन बाकी वाढायला काळजी करू नका. इथं उपस्थित असणारे सन्मान्य विठ्ठलरावजी साळुंके, सयाजी आबा धनवडे, संजयरावजी मोहिते, नितीनराजे जाधव, जयकर शेठ साळुंके, कुमार निकम, अजित सूर्यवंशी, रघुनाथ पवार, दिशांत धनवडे, केशवरावजी पाटील, मुल्लासाहेब आणि उपस्थित आमच्या माता भगिनी, सर्व ज्येष्ठ नागरिक, वडीलधारी मंडळी, तरुण कार्यकर्ते, बंधू भगिनींनो, Khanapur आटपाडी विधानसभा मतदारसंघात आजची भाळवणी येथील होणारी ही प्रचार सभेमध्ये मला येण्यास बराच उशीर झाला आणि आपण सर्व माता भगिनी, इथले कार्यकर्ते, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनेपासून बऱ्याच वेळापासून इथं थांबलेला आहात. मी प्रथमतः तुमच्या सर्वांची क्षमा मागतो, मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. खरं काय वेळेचं कन्फ्युजन झालं माहीत नाही, कारण आम्ही सुरुवातीपासून 12-12:30ला येऊ असं सांगितलेलं होतं किंवा 12:30च्या जवळपास येण्याचा प्रयत्न करू, परंतु निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात आपण आलेलो आहे. आजचा आणि उद्याचा शेवटचा 2 दिवस हे प्रचाराचे आहेत आणि बऱ्याचदा कदाचित लोकांना याची विसर पडते की मी सुद्धा एका म्हणजे निवडणूक लढतोय आणि या ठिकाणी कालही मी पंढरपूर पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या मतदारसंघात, पुन्हा कोल्हापूरच्या 2 विधानसभा मतदारसंघात प्रचारसभा करून इथे खरं आज आपल्या सर्वांच्या समोर उपस्थित आहे. वास्तविक पाहता मला इथे याआधीच येण्याची इच्छा होती, परंतु अनेक काही गोष्टींमुळे, कारणांमुळे ते होऊ शकलं नाही. ती कारणं म्हणजे महाराष्ट्रात आणि Sangli जिल्ह्यामध्ये अनेक विधानसभा मतदारसंघांमध्ये जाणं आवश्यक होतं. माझ्याही मतदारसंघातील प्रत्येक गावामध्ये किमान एकदा तरी जाऊन चेहरा दाखवलं की तुम्हाला माहिती आहे, निवडणुकीच्या काळात तुम्ही सकाळी 7ला जा किंवा रात्री 12ला जा, पण कमीत कमी एक 5 मिनटं तरी चेहरा दाखवणं हे लोकांना अपेक्षित असतं. आणि धावपळीत मी येऊ शकलो नाही, मी काही दिवस येऊ शकलो नाही, म्हणून त्याच्यात विरोधकांकडून अनेक समज गैरसमज जाणीवपूर्वक या ठिकाणी केले जात आहेत. खरं पहिलं तर मला सांगायचं की भाळवणीचा परिसर, भाळवणीतली सर्व ग्रामस्थ गेल्या अनेक वर्षांपासून हे पतंगरावजी कदम साहेब आणि आदरणीय मोहनराव कदम दादांशी अत्यंत जवळहून संबंधित राहिलेले आहेत. जे सोनीरा सहकारी साखर कारखान्याचं जेव्हा कार्यक्षेत्र आम्ही निर्माण केलं त्यामध्ये साहेबांनी आणि दादांनी जाणीवपूर्वक Khanapur तालुक्यातली ही काही गावं आपल्या सोनीरा कारखान्याच्या कार्यक्षेत्रात सामावून करून घेतली. खरं हे गाव पूर्वीपासून दादांच्याही जवळचं आहे, कारण दादा जेव्हा पंचायत समितीला जिल्हा परिषदच्या सदस्य होते, जिल्हा परिषदचे अध्यक्ष झाले, त्यावेळेसपासून या गावातले अनेक कार्यकर्ते हे दादांना भेटून सातत्याने या ना त्या मार्गातून दादा या गावातल्या विकास कामांच्या बाबतीत प्रश्न सोडवण्याची एक काम करत होते. कदम कुटुंबाचं भाळवणीचं जे नातं आहे त्याच्या तसंच एक नातं कदम कुटुंबाचं आणि स्वर्गीय हनुमंतराव पाटील साहेबांचं आहे. अनेकदा आपण ऐकलंय की हनुमंतराव पाटील साहेब आणि कदम साहेब ह्यांचं फारच चांगलं घट्ट नातं. 80-85ला ही दोघंही मंडळी राजकारणात समाजकारणात एकत्र आलीत. हनुमंतराव पाटील साहेबांना तुम्ही सर्वांनी खूप भरभरून प्रेम दिलं, साथ दिली आणि हनुमंतराव पाटील साहेब हे विधानसभेमध्ये गेले. कदम साहेबांचा निसटता पराभव त्या काळात झाला.
आणि आम्ही लहानपणापासून एक गोष्ट असं ऐकत आलेलो आहे की जेव्हा हनुमंतराव पाटील साहेबांची आणि कदम साहेबांची भेट झाली तेव्हा हनुमंतराव पाटील साहेबांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते आणि ते वेगळे अश्रू होते की कदम साहेब, मी जरी निवडणूक जिंकलो तरी तुमच्या पराभवामुळे मला एक दुःख झालेलं आहे. आणि हे जे नातं हे असं सहजासहजी होत नसतं, त्याच्या मागे काहीतरी कारणं असतात, काहीतरी एक इतिहास असतो, एक कुठेतरी नातं असतं. आणि ते जिव्हाळ्याचं नातं कदम साहेबांनी आणि स्वर्गीय हनुमंतराव पाटील साहेबांनी त्यांच्या दोघांच्या राजकीय जीवनामध्ये अत्यंत घट्टपणे ते जोपासलेलं होतं. खरं Khanapur आटपाडीच्या मतदारसंघामध्ये अनेक राजकीय सत्तांतर आपण पाहिलेली आहेत. 1985-90च्या कालापासून कधी Khanapur तालुक्यात आमदार, मग एकदा आटपाडी तालुक्यात आमदार, पुन्हा एक राजकीय संघर्ष हा परंपरेनुसार जसा आमच्या मतदारसंघात गेले 20 वर्षापासून आहे, ह्याही मतदारसंघात एक राजकीय संघर्ष आहे. आदरणीय सदाभाऊंच्या रूपाने सलग दोनदा आपण त्यांना विधानसभेवर आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली. एकदा नाईलाजाने त्यांना अपक्ष लढावं लागलं, तुम्ही सर्व लोकांनी त्यांना निवडून दिलं आणि पतंगरावजी कदम साहेबांना एक अत्यंत चांगले विश्वासू सहकारी म्हणून त्यांना एक आम्हाला या Sangli जिल्ह्यात तुम्ही दिलेत. पुन्हा दुसरी निवडणूक हाताच्या पंजावर झाली आणि पुन्हा सदाभाऊ एक काँग्रेस पक्षाचे एक आमदार म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आले आणि त्यांच्या माध्यमातून सुद्धा सलग 10 वर्ष Khanapur आटपाडीच्या मतदारसंघामध्ये प्रचंड मोठी विकास कामं झाली आणि त्याला तुम्ही सगळी मंडळी साक्षीदार राहिलेला आहात. Vita नगरपालिकेवर पूर्वीपासूनच या कुटुंबाचं एक लोकप्रियतेचं वर्चस्व आहे. मी नुसतं वर्चस्व का म्हणत नाही, कारण वर्चस्व राजकीय पण असू शकतं, पण ह्या कुटुंबाचं हे लोकप्रियतेचं वर्चस्व आहे. आणि म्हणून गेल्या 25-30 वर्षापासून या लोकांनी, विट्यातल्या शहरातल्या लोकांनी सुद्धा अत्यंत प्रेमाने या कुटुंबावर आपला विश्वास दाखवलेला आहे. आज वैभव पाटील आमचे एक तरुण तडफदार सहकारी आहेत. Vita नगरपालिकेचे नगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. अनेक वर्षापासून Khanapur आटपाडी विधानसभा मतदारसंघात आदरणीय सदाभाऊंच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली ते काम करतायत. आणि आज खरं तर एक या कुटुंबातली तिसरी पिढी म्हणून आज तुमच्या सर्वांचा आशीर्वाद घेण्याकरता त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उभे आहेत. एकीकडं हे नक्की होतं की एक काळ होता की स्वर्गीय अनिल भाऊंचे कदम साहेब किंवा मोहनदादांशी थोडे संबंध चांगले होते, पण या कालांतरामध्ये जे काही राजकीय परिस्थिती महाराष्ट्रात झालेल्या आहेत, Sangli जिल्ह्याच्या राजकारणात झालेल्या आहेत, आज खरं पलूस कडेगावच्या Khanapur आटपाडीचा विकासाचा प्रश्न आता उद्भवलेला आहे. महायुती सरकारने तुम्हाला वाटत असेल निधी दिलं, पण निधीची बजेटची तरतूद करून प्रत्यक्षपणे ही कामं महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून Khanapur आटपाडीमध्ये किती झाली आहे हा एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे की या महायुतीच्या कुठल्याही चुकीच्या अफवावर तुम्ही या ठिकाणी बळी पडू नका. व्यक्तिगत संबंध हे वेगळे असतात, पण राजकीय संबंधातून कदम कुटुंब हे निश्चितपणे सदाभाऊंच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे आणि हे तुम्हाला आपल्याला सांगतो. आणि ह्यातून महाविकास आघाडीचा धर्म हा सगळ्यांनी पाळून जे काही महाराष्ट्राची अस्तित्वाची लढाई आहे, मी तर परवा भाषणामध्ये म्हणलो की महाराष्ट्रासाठी दुसरं स्वराज्याची लढाई आहे. ह्यावेळी जर महाराष्ट्राच्या जनतेने काही चुकीचा निर्णय घेतला तर त्याची फार मोठी किंमत महाराष्ट्राला मोजावी लागेल. आणि त्याचं साधं उदाहरण द्यायचं म्हटलं की आपला महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र, फुलेशाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र हा कधीही कुणासमोर झुकला नाही, पण महायुतीच्या नेत्याने आपल्या महाराष्ट्राला दिल्लीतील नेत्यांसमोर, गुजरातच्या उद्योगपतींसमोर झुकण्याचं पाप इथं केलेलं आहे. आणि म्हणून हे आपलं महाविकास आघाडीचं विचाराचं सरकार आणि महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षातील या ठिकाणी जे काही आज तिन्ही पक्षाचे हे जे काही आमदार आहेत, या आमदारांना सर्वात जास्त मताधिक्याने निवडून देणं तुमच्या आमच्या सर्वांचं कर्तव्य आहे. खरं सांगायचं म्हटलं तर दिवस काळ फार कमी मिळाले आपल्याला. आपल्या आधीच महाविकास आघाडीचं जागा वाटप थोडंसं लवकर झालं असतं, उमेदवारी पटकन क्लिअर झालं असतं तर उमेदवारांना आणि कार्यकर्त्यांना बरेच विषय योग्य वेळेत योग्य पद्धतीने हाताळता आले असते. पण तरीसुद्धा आज जी निवडणूक या ठिकाणी आज लोक म्हणत होते की वन साईड आहे, त्या निवडणुकीमध्ये आज निश्चितपणे कुठेतरी विजयाचं या ठिकाणी आपल्याला दिसू लागले आणि आपण जिंकू शकतो, ताकदीने आपण कार्यकर्ते या ठिकाणी कामाला लागला, तर असा विश्वास मला या आजच्या बैठकीच्या माध्यमातून द्यायचा आहे. भाळवणी गाव हे एक ऐतिहासिक गाव आहे, इथलं उरूस बरोबर ना हे अत्यंत प्रसिद्ध आहे. आणि आदरणीय मोहनराव कदम दादा हे दरवेळी सयाजीराव धनवडे आबांनी उरुसाला बोलवलं की उरुसाला या ठिकाणी येत असे. आणि या ठिकाणी आज मला कुणीतरी सांगितलं की परवा काही भाजपच्या नेत्यांनी इतके घाणेरड्या पद्धतीने जातीवर धर्मावर टीका टिप्पणी केली, काही लोकांना दहशत करण्याचा प्रयत्न एका विशिष्ट जातीवर धर्मावर ही काही मंडळी भाजपचे नेते मंडळी करतायत. आपला हा देश हा परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर चालणारा देश आहे आणि म्हणून आपल्या सर्वांना मला सांगायचं आहे की ह्या देशामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही विशिष्ट जाती धर्मातील लोकांना कुणी टार्गेट करण्याचं पाप केलं तर आम्ही काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते ते होऊन देणार नाही, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आम्ही ते होऊन देणार नाही. या विचाराने आज राहुलजी गांधी, आदरणीय ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब आणि शिवसेनेचे नेते आदरणीय उद्धव ठाकरे साहेब आम्ही एकत्रितपणे या ठिकाणी काम करतोय. मला आपल्याला जास्त वेळ घ्यायचा नाही, तुम्ही सकाळी 10 वाजल्यापासून थांबलाय, खरं 10ची वेळ आम्ही दिली नव्हती, 12ची होती, ते चुकून काहीतरी मिसकम्युनिकेशन झालं.
पण तरीसुद्धा दुपारच्या वेळेत उन्हातान्हाचं तुम्ही सगळी मंडळी इथं खूप वेळापासून बसलेले आहात. मला एवढंच सांगायचं आहे की एक आणि एक सीट आपल्याला महत्त्वाची आहे. सदाभाऊंनी त्यांच्या आयुष्यातले खूप वर्ष आपल्या लोकांसाठी दिलेले आहेत. खूप प्रश्न त्यांनी त्यांच्या कर्तबगारीने प्रश्न मतदारसंघाला सोडवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केला आणि त्याला यशसुद्धा मिळाले. आता तुम्हा सर्वांची जबाबदारी आहे. स्वर्गीय हनुमंतराव पाटील साहेबांचं कार्य बघून, आदरणीय सदाभाऊंच्याकडे पाहून आणि वैभवजी ज्या आता Vita नगरपालिकेच्या माध्यमातून आज संपूर्ण मतदारसंघात एक चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतायत, अशा सगळ्या लोकांच्या पाठीशी उभं राहून महाविकास आघाडीचं आणि राष्ट्रवादीचे आपले उमेदवार आपण सगळ्यांनी निवडून द्यावे एवढंच या ठिकाणी बोलतो. आपण सगळेजण परत इथं उपस्थित राहिला. शिवसेनेचे नेते आमचे अनेक लोक आहेत, आमचे विभूते साहेब आहेत, नितीन शिंदे साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत आणि चंद्रहार पाटील जी आहेत, बाकी स्टेजवर बसलेले इतर सर्व पक्षातले नेतेगण, तुम्हा सगळ्यांचं या ठिकाणी मी आज आभार मानतो. आणि पुन्हा एकदा मला इथं बोलवलं, उशिरा का होईना थोडंसं मला या ठिकाणी पुन्हा आमच्या माता भगिनींची, पुरुषांना बसण्याची सवय हो, महिलांना बसायची सवय नसते 2-2 2.5 तास. आणि शेवटचा एक मुद्दा मला सांगा, हे लाडक्या बहिणीच्या नादात कुणी पडू नका, हे सगळं फसवं आहे, हे गंडवणारं महायुतीचं सरकार आहे. 1500 रुपये देतात असं वाटतंय आपल्याला, पण साधी दोन उदाहरणं द्यायची म्हटलं तर तेलाचा डबा सुद्धा आता 1600चा 2200वर गेला, गेला की नाही? आणि या ठिकाणी स्टॅम्प पेपर 100चा 500 रुपये झालाय, म्हणजे 1500 रुपये देऊन 1000-1500 रुपये यांनी तुमच्या खिशातनं आधीच काढून घेतलेले आहेत. ह्याची बारीक बारीक महागाईचे मुद्दे सुद्धा आपण लक्षात ठेवले पाहिजे. आणि राहुलजी गांधींनी परवाच सांगितलेले की ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार राज्यात सत्तेवर येईल, 1500चे 3000 रुपये दिले जातील आणि या ठिकाणी आमच्या भगिनींना आणखी बळकट केले जाईल, एवढंच या ठिकाणी बोलतो. तुम्ही सगळी मंडळी जमलात त्याबद्दल आभार मानून पुन्हा क्षमा मानून इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.